धैर्यशील दादा माने, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर साहेब, सगळे जिल्हा प्रमुख रवींद्र, आता सगळ्यांचीच नावं घेतो, आमचे नगरपालिकेचे सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष इंद्ररावजी, सगळे स्टेजवरचे मान्यवर नेते मंडळी, या ठिकाणी प्रामुख्यानं आज उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते, शिवसेनेचे सगळे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे नेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते, सुरेशदादा मराठा महासंघाचे सगळे नेते, किती नावं घ्यायची हो, सगळे सन्माननीय नेते मंडळी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, गेल्या अनेक दिवसापासून आपल्या जुन्या इचलकरंजी लोकसभा मतदारसंघात म्हणजे आत्ताचा हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी कुणाला मिळणार याच्याविषयी बरेचशा पद्धतीनं गेले अनेक दिवस चर्चा चालू होती. अगदी कालपर्यंत सुद्धा उमेदवारी कुणाची राहते अशा पद्धतीची चर्चा अजून सुद्धा काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी करतात. परंतु या ठिकाणी जे उमेदवार मिळालेले आहेत ते उमेदवार नुसते धैर्यशील माने नाहीत, लक्षात घ्या. हे देशाचे आपले जे लाडके पंतप्रधान आहेत नरेंद्रजी मोदी यांचे जे उमेदवार म्हणून त्यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली, लक्षात घ्या. धैर्यशील माने नुसते धैर्यशील नाहीत, या आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी पाच वेळेला खासदारकीचं नेतृत्व आपलं केलेलं आहे ते कैलासवासी बाळासाहेब माने यांचे ते नातू आहेत, लक्षात घ्या. आपल्याकडं आपल्या माजी खासदार निवेदिता माने वहिनी यांचे ते चिरंजीव आहेत आणि आपल्या सगळ्यांचे ते लाडके आहेत. गेल्या अनेक दिवसामधली जी चर्चा होती ती चर्चा उद्या फॉर्म भरल्यानंतर धैर्यशील दादा आता थांबणार आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी काही वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा गेल्या अनेक दिवसामध्ये होती, परंतु काल मुख्यमंत्री साहेब कोल्हापूरला येऊन गेले आणि काल मुख्यमंत्र्यांच्याकडं काल जे जे लोक येणार नाही म्हणत होते ते सगळे लोक म्हातुगडे साहेब त्या ठिकाणी येऊन मुख्यमंत्र्यांना भेटून गेलेले आहेत, लक्षात ठेवा.
कोण अर्ज भरणार म्हणतात, कोण आत नाही म्हणतात, कोण बाहेर नाही म्हणतात, काही नाही. जोपर्यंत धैर्यशील दादा निवडणुकीचा अर्ज भरून माघार घेत नाहीत तोपर्यंत आम्ही मंडळी कुणावर टीका करायची नाही असं आम्हाला हाळवणकर साहेबांनी सांगितलेलं लक्षात ठेवा. आणि ज्या दिवशी अर्ज भराल आणि ज्या दिवशी माघारीची मुदत संपेल त्या दिवसापासून आमचं जे रण मैदान आहे हे संपूर्ण हातकणंगले तालुक्यामध्ये अगदी ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी लढवणार, लक्षात घ्या. काही लोक गावामध्ये आता वळवळायला सुरू केलेले आहेत, आत्ताच बोलत नाही त्या वळवळण्यावर, लक्षात ठेवा. काही आमचे मित्र हाळवणकर साहेबांशी गोड बोलतात, आमच्याशी गोड बोलतात, परंतु आता हाळवणकर साहेब मी कालच तुम्हाला सांगितलं की आता खरी कसोटी आलेली आहे, लक्षात ठेवा. कोण आता धैर्यशील दादांच्या बरोबर मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी पुढे राहणार आहे तोच या देशामधला खरा आत्मसन्मान असणारा माणूस आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यासाठी हाळवणकर साहेब, मी कालच हाळवणकर साहेबांना सांगितलं की हाळवणकर साहेब या ठिकाणी मागचा जो कार्यक्रम आपला जो झालाय तो कार्यक्रम येणाऱ्या लोकसभेच्या माध्यमातून पुढं लोकसभा तर हाळवणकर साहेब आम्ही जिंकणारच आहे, त्याचबरोबर पुढची विधानसभा सुद्धा याच्यामधनं आम्ही आता पेरणी करायला सुरुवात करणार आहे, लक्षात ठेवा. तसा आम्ही गप बसणारे लोक नाही मातुडे साहेब. झालेला बदला, झालेला अन्याय हा आम्हाला खोडून काढायचा आहे. आज अतिशय चांगल्या पद्धतीनं पंतप्रधानांच्या सभा संपूर्ण हिंदुस्थानामध्ये व्हायला लागलेल्या आहेत. पंतप्रधान होण्यासाठी फक्त दोनशे एकाहत्तर खासदार लागतात, परंतु मोदींचा नारा काय आहे तुम्हाला माहिती आहे? अब की बार. एका दुसरं कमी होईल नाही तर जास्त होईल, तर याच्यापेक्षा काही फरक पडणार नाही, लक्षात ठेवा. त्या चारशे पार मध्ये आपला खासदार असणार आहे की नाही तुम्ही मला जरा हात वर करून सांगा. काय तुम्ही घाबरणार आहे? वायव्याचा माणूस आला, शिरडोन कुठला तिकडे शाहूवाडीचा माणूस आला, काय तुम्ही चर्चा करणार आहे? काही काळजी करायचं काम नाही, ते लक्षात घ्या. इचलकरंजीचा जो यंत्रमाग व्यवसाय आहे हा यंत्रमाग व्यवसाय सुरळीत करण्यासाठी म्हणून आपल्याला खासदार धैर्यशील दादा माने आणि सुरेश हाळवणकर साहेब हे आपल्याला मेटे साहेब पाहिजे जाईल, लक्षात ठेवा. त्याच्याशिवाय यंत्रमाग धंदा हा सुरळीत होणार नाही. जे चाक इचलकरंजीचं वळणावरच्या बाहेर जे जायला लागतंय ते परत आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी आणायला लागणार आहे.
धैर्यशील दादा, आता सुरुवात झालेली आहे. सुरेश दादा, काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता, लक्षात ठेवा. काही लोक सकाळी घराघरामध्ये मोटरसायकलने फिराले. आता सुद्धा आमचे अनिलजी म्हटले की दादांना घेऊन उद्या ह्या बागेमध्ये या आणि त्या दादा त्या बागेमध्ये या. काही अनिलजी, आपलं नेटवर्क खरं वास्तविक मी बघितलं, मी पूर्वी काँग्रेसमध्ये होतो, महाराष्ट्र काँग्रेसचा उपाध्यक्ष होतो, राष्ट्रवादीचा मी उपाध्यक्ष होतो, लक्षात घ्या, महाराष्ट्राचा. परंतु गेल्या बारा वर्षापूर्वी ज्या वेळेला आम्ही एकवीस नगरसेवक घेऊन हळवणकर साहेबांना या ठिकाणी पाठिंबा देऊन ज्या वेळेला आमदारकीसाठी पुढाकार घेतला, त्यावेळेपासून बघतोय की सुरेश हळवणकर साहेबांच्या माध्यमातून धैर्यशील दादा इतक्या चांगल्या पद्धतीचं, मग त्याच्यामध्ये अगदी पन्नास प्रमुख एका मतदार यादीमध्ये विठ्ठलराव जी काही पन्नास नावं चाळीस नावं असतात त्याचा सुद्धा भारतीय जनता पार्टीचा लक्षात घ्या आमचा त्या ठिकाणी पेज प्रमुख असतो, लक्षात ठेवा. इतकी चांगली यंत्रणा त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं बांधलेली आहे. पूर्वी आम्ही आता एकटेच होतो, परंतु आता आमच्या जोडीला त्या ठिकाणी शिवसेना, मुख्यमंत्र्यांची शिवसेना, अजितदादांची विठ्ठलराव त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे आम्ही जिथं जिथं जाऊन आलो त्या सगळ्या नद्याचा संगम इथं या ठिकाणी झालेला आहे. आणि नुसती पूर्वी वेगवेगळ्या नद्या असायच्या, लक्षात घ्या, छोट्या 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 नद्या त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी मिसळायच्या, वेगवेगळ्या नद्या त्या ठिकाणी मिसळायच्या आणि या सगळ्या नद्यांचा मिळून धैर्यशील दादा या ठिकाणी पंचगंगा नदीचा संगम आमच्या या इचलकरंजीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं या ठिकाणी काल मुख्यमंत्र्यांच्या समोर या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे लाडके नेते सुरेशराव हळवणकर साहेबांनी या ठिकाणी रवी शब्द दिलेला आहे की इचलकरंजी लोक विधानसभा मतदारसंघामधून पन्नास हजार मताचं लीड हे धैर्यशील दादांना दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. लई कुणाच्या चर्चा कोण सांगा लागलं, तिकडं तो भारी आहे, तिकडं ते गच्च आहे, काही कुठं गच्च नाही, लक्षात ठेवा. नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर काही गच्च नाही, लक्षात ठेवा. एखादं वादळ येतं आणि सगळं घेऊन जातंय की नाही, तसं मोदी साहेबांचं वादळ या ठिकाणी आलेलं आहे, लक्षात ठेवा. धैर्यशील दादा, मी तुम्हाला एक सूचना करणार आहे, एक विनंती करणार आहे या सगळ्या संदर्भामध्ये मी हळवणकर साहेबांनाही विनंती करणार आहे की हळवणकर साहेब, या इचलकरंजीच्या परिसरामध्ये एक पंतप्रधान नरेंद्रजी मोदींची सभा ही लागलीच पाहिजे, त्या दृष्टीनं प्रयत्न तुम्ही त्या ठिकाणी करायचे, लक्षात ठेवा. आम्ही नरेंद्रजी मोदी मोदींना प्रत्यक्ष कधी बघितलेलं नाही, आमच्या भागामध्ये मोदीजींची कधी सभा झालेली नाही, म्हणून मी हळवणकर साहेबांना कालच सांगितलंय, आता अनिलजींनी पण मला सांगितलं की अमित शहा साहेबांच्या आणि नरेंद्रजी मोदी साहेबांच्या सभेसाठी त्यांनी त्या ठिकाणी मेल केलेला आहे. लवकरच सिने अभिनेते मागच्याच आठवड्यामध्ये त्या ठिकाणी गोविंदा हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले आहेत, त्यांचाही लवकर रोड शो आपल्याकडे त्या ठिकाणी लागणार आहे, लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर आता जे जिल्हा प्रमुख आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि आमचे जे शहरातले सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काही दिवसामध्ये रंग चढा लागला की ichalkaranji शहरामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते राजसाहेब ठाकरे यांची सुद्धा सभा मी ichalkaranji शहरामध्ये घेणार आहे. म्हणजे आपल्याला धैर्यशील दादा हे सगळं सभा विभा जरी घेत असलो तरी पुढचे बसलेले आणि स्टेजवर आपल्याबरोबर बसलेली सगळी जर मंडळी जर बघितली तर इतकी प्रचंड संख्या कुठेही त्या ठिकाणी राहिलेली नाही. आणि त्यामुळं धैर्यशील दादा जो आपला आत्मविश्वास जाईल असं जे वाटत होतं, तानाजीराव आत्मविश्वास आमचा आता त्या ठिकाणी जो काही आम्ही गमवला असं वाटत होता, त्या आत्मविश्वासाला आता त्या ठिकाणी तडा गेलाय. आणि परत आता धैर्यशील दादा पूर्वीच्या ताकदीनं ज्या पद्धतीनं हिंदूरावजी आपण कैलासवासी खासदार माने साहेबांच्या बरोबर माने वहिनींच्या बरोबर आम्ही सगळी मंडळी राहत होतो. कालच माजी खासदार माने साहेबांच्यावर काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची मिटिंग काल वेगवेगळ्या गावामध्ये सुरू झाल्या, लक्षात घ्या. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी गेलो असलो तरी कैलासवासी बाळासाहेब मानेंचा नातू त्या निवडणुकीला राहिलोय. काही उद्या कोणत्याही पक्षाचं चिन्ह त्या ठिकाणी असू दे, आम्ही धैर्यशील दादा बरोबर राहणार म्हणून त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. देशभक्त रत्नाप्पा कुंभार साहेबांच्या कन्या रजनीताई मगदूम या सुद्धा काल मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी भेटून गेल्या. त्या सुद्धा दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण शिरोळ तालुका आणि हातकणंगले तालुका रत्नाप्पांच्या चित्र लावून, रत्नाप्पांचा फोटो लावून त्या सुद्धा सर्वत्र फिरायला त्या ठिकाणी सुरुवात करतायत. आणि हाळवणकर साहेबांचं एक मी बघितलंय की अतिशय बारकाईनं आता सांगताना अतिशय शिस्तीत सांगतात, कुणावर चिडत नाहीत, कुणावर नाराज होत नाहीत. हाळवणकर साहेब, याच्यापूर्वी फक्त आम्ही भारतीय जनता पार्टीच्याच सगळी मंडळी तुमच्या बरोबर होतो. आता तर तुम्हाला शिवसेना, राष्ट्रवादी, रिपब्लिकन पार्टी, मराठा महासंघ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि कोण कोण येऊन तुम्हाला रात्रीतनं भेटतंय कुणाला माहिती. कारण काय झालं, हाळवणकर साहेबांच्याकडं सगळ्यात महत्वाचा हुकमी एक्का आहे. तुम्हाला माहिती आहे का हुकमी एक्का कोण आहे? देवेंद्र फडणवीस साहेब आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हाळवणकर साहेबांना मला पण माहित नव्हतं कोण रात्री भेटतोय, कोण संध्याकाळी भेटतोय, कोण सकाळी सहालाच उठून जाऊन भेटतोय. मी म्हटलं हाळवणकर साहेबांच्या दारात सकाळी सहा वाजता गाडी कशाला आल्या? काही नाही म्हणून काम होतं. मग माझ्या लक्षात आलं हाळवणकर साहेबांच्याकडे काय काम असतंय ते. हाळवणकर साहेब, या सगळ्या लोकांना आता बोलवून घ्या, लक्षात ठेवा. आता आत न बाहेर नाही चालणार नाही. धैर्यशील दादा हा आमचा पक्का खासदार निवडून येणार आणि नरेंद्रजी मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आमचं पहिलं मत हातकणंगले तालुक्यामधलं, हातकणंगले लोकसभा मतदारसंघातलं धैर्यशील दादांचं आमचं मत राहणार आहे. त्या दृष्टीने सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा. उद्यापासून आज खरं वास्तविक आमचे नवीन आमचे शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले, आमच्या युवकांचे अध्यक्ष जयेश बुगड, त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आजचा मेळावा खरं वास्तविक धैर्यशील दादा हा मेळावा नाही, लक्षात ठेवा. ते फक्त व्हॉट्सअपवर आणि फक्त व्हॉट्सअप फेसबुकवर सुद्धा नाही, आणि आमचे भाऊसाहेब शिवसेनेचे शहर अध्यक्ष भाऊसाहेब रवींद्र, आमचे विठ्ठलराव चोपडे फक्त सुरेश दादा व्हॉट्सअपवर या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना करून बोलवलेलं लक्षात ठेवा. व्हॉट्सअपवर जर या ठिकाणी आज जर तीन चार हजार लोक जर दादा जमत असतील तर सगळ्या लोकांना गोळा करायचं म्हटलं तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अगदी व्यवस्थित कामकाजाला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या सगळ्यांच्या वरती आपले आपले शहर प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख जी जी आपल्यावरती जबाबदारी देतील ती सगळी जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने आपण पार पाडूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि इचलकरंजी शहरामध्ये मी हाळवणकर साहेब माझ्या आयुष्यामधला मी प्रसंग सांगतो वैयक्तिक, आता हे मी पक्षाविषयी बोललो, सगळ्यांच्या विषयी बोललो. भारतीय जनता पार्टीनं आणि मित्र पक्षानं माझ्या पत्नीला इचलकरंजी शहरामध्ये या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून नव्वद हजार मताचं मताधिक्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. हे मी माझ्या आयुष्यामध्ये मी आणि माझं कुटुंब कधीही धैर्यशील दादा हे मी विसरणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. सगळ्या सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि उद्यापासून एक माझी तुम्हाला विनंती आहे की एखादी पोस्ट त्या फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर कोण कोण आहे तर हात वरती करा बघूया. अरे बाप रे, मी तुम्हाला विनंती करतो लक्षात ठेवा, एक जर फेसबुक पोस्ट जर उलटी पडली तर त्या दिवशी मोहिते साहेब त्या दिवशी शंभर पोस्ट त्या पोस्टला उलट्या केल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. आपल्याला काय भाडोत्री कुठं कॉम्प्युटरवाले आणून बसतो हे काय आपल्याला काय आपण घट्ट आहे की नाही सगळे? हा, एक पोस्ट जर आपल्या उलटी जर पडली तर शंभर पोस्ट त्या ठिकाणी टाकून आपल्याला त्याला रिप्लाय उत्तर द्यायचं, लक्षात ठेवा. रिप्लाय द्यायला येतोय का नुसतंच व्हॉट्सअप बघताय? येतोय ना? लक्षात ठेवा, उद्यापासून आजपासूनच या ठिकाणी हाळवणकर साहेबांचं आणि धैर्यशील दादांचं भाषण संपलं की आजपासून, कारण सोशल मीडिया हा अत्यंत आता मोठा त्या ठिकाणी सोशल मीडियाचं महत्व अतिशय मोठं आहे, तर आजपासून आपण त्या ठिकाणी कामाला लावूया. प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक बोळामध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक इमारतीमध्ये आपण त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या बरोबर धैर्यशील दादांचं चिन्ह, कारण मोदी साहेब म्हटल्यानंतर प्रत्येकाला त्या ठिकाणी कमळ लक्षात असतंय, परंतु या इचलकरंजी शहरामध्ये मोदी साहेबांचं चिन्ह काय आहे? मोदी साहेबांचं चिन्ह काय आहे? काय कमळ आहे? कमळ मनामध्ये आहे, परंतु चिन्ह आपलं काय आहे? जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.